नमस्कार, मी अमरकोर विद्यालय भांडूप येथील सहाय्यक शिक्षक महाडिक सर. सध्या आनंददायी शनिवार सुरू आहे आणि त्याच आनंददायी शनिवारने शाळेला लिहिलेले पत्र. नमस्कार. शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणाचे मी कौतुक करतो. शिक्षण प्रक्रिया आनंदी होण्यासाठी आणि मुलांना उपक्रमाच्या माध्यमातून शाळेची गोडी वाटावी या विधायक हेतूने माझी म्हणजेच आनंददायी शनिवारची निर्मिती केली, त्याबद्दल प्रथम त्यांचे आभार. शिक्षकसुद्धा नाविन्यतेने आपल्या मुलांसाठी खास अभ्यासपूरक उपक्रमाची निर्मिती करून मला आनंददायी बनवत आहे. पण खरंच या मुलांच्या भविष्यकाळात मी आनंददायी ठरणार आहे का? त्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे संशोधनाचाच भाग आहे. 9 ऑगस्टला कलकत्त्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये घडलेली घटना ऐकल्यानंतर मन सुन्न झाले. 9 ऑगस्ट म्हणजे क्रांती दिन, पण याच दिवशी आधुनिक काळात नैतिकतेची होळी झाली हे सांगायला खेद वाटतो. या बातमीच्या शरीरावर उमटलेल्या मानसिक जखमा गडद असतानाच बदलापूर येथे अनैतिकतेचा उच्चांक गाठणारी घटना घडली. 15 ऑगस्टला स्वतंत्र दिन साजरा झाल्यानंतर या घटनेवर दृष्टिक्षेप टाकला तेव्हा मनात विचार आला की खरंच भारत खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला आहे का? लगेचच 4 दिवसांनी रक्षाबंधन सण साजरा केल्यानंतर असा विचार मनात येतो की आजचा समाज स्वतःच्या बहिणीसाठी वाघ आणि इतरांच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा ठरतोय का? आज याच स्त्रीची रक्षा होते का, की अनैतिकतेच्या बंधनात अडकत चालली आहे ती? या प्रश्नाचे उत्तरच सापडत नाही. आज या पवित्र वास्तूत नवीन शैक्षणिक धोरणानुसार माझी निर्मिती झाली, पण यासारख्या घटनेने मी आनंदी होईल का? तर याचे उत्तर नाहीच येईल. म्हणूनच शनिवारच्या मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून या प्रश्नांची उकल शोधण्यासाठी पत्राचे प्रयोजन. शिक्षक विविध विषय शिकवतात, या विषयांबरोबरच कलियुग पाहता माझ्या या आनंददायी दिवशी भाषा विषयात शब्दांच्या जातीबरोबरच माणसांच्याही विविध जाती मुलांना शिक्षकाने शिकवाव्यात. गणित विषयात त्रिकोण, काटकोन, चौकोन याबरोबरच लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सदसद विवेकबुद्धी वापरून शिकवावा. विज्ञानातील फुलांची रचना शिकवीत असतानाच त्या फुलाला कुस्करणारे हात आणि जपणारे हातही शिकवावे. इतिहासामध्ये छत्रपती शिकवत असताना विकृत नजरेचा देखील शिरच्छेद करण्यास शिकवावे. तर भूगोलामध्ये विविध पिकांबरोबरच माणुसकीची देखील पेरणी शिकवावी. जलसुरक्षा शिकवत असताना विकृत हातापासून सुद्धा सुरक्षा शिकवावी. शारीरिक शिक्षणामध्ये सर्वांग सुंदर व्यायाम प्रकाराबरोबरच चांगले आणि वाईट स्पर्श प्रकार शिकवावे. सरडा तर विनाकारण बदनाम आहे. खरं तर माणसासारखे रंग कोणीच बदलत नाही. हे बदलणारे रंग चित्रकलेच्या शिक्षकाने शिकवावेत आणि तरच तरच खऱ्या अर्थाने आजच्या युगात मी आनंददायी ठरेल. ही वास्तू म्हणजे पवित्र वास्तू आहे, नव्हे नव्हे तर पवित्रतेची गंगाच. पण याच वास्तूत हल्ली आपल्या चिमुरड्यांवर अत्याचार होतोय हे पाहून तीव्र दुःख होते. आपण पालकसभा घेता तेव्हा मुलांवरील लैंगिक अत्याचार ओळखण्याबाबतची सजगता पालकांमध्ये ठेवण्याचा मुद्दा अधोरेखित करा. मोबाईलमध्ये अश्लील चित्रफीत दाखवणे, शारीरिक अवयवावर टिप्पणी करणे, घरी आईवडिलांना किंवा भावंडांना इजा करण्याची धमकी देणे, खाऊ किंवा इतर गोष्टींचे आमिष दाखवणे, या विकृतजन्य गोष्टीची भयान वास्तवता मुलांना समजावून देणं हे शाळेतच शक्य आहे. वर्गातून बाहेर पडलेले मूल आणि परत वर्गात येतानाचे मूल यांचे चेहरे आता शिक्षकांना ओळखता आले पाहिजे. व्यवस्थापनाने सुद्धा शालेय कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना सतर्क राहिले पाहिजे. आपले मूल सुरक्षित राहील त्यासाठी पालक आणि शिक्षक यांनी संवादातून विश्वास, प्रेम आणि जिव्हाळ्याचे नाते मुलांमध्ये निर्माण करायला हवे. भौतिक सुखाच्या शर्यतीत अनेकदा पैसा कमावण्याच्या प्रयत्नात पालकांकडून मुलांकडे दुर्लक्ष होते. त्याचा गैरफायदा विकृत लोक घेतात. वडिलांपेक्षा मुली आपल्या आईकडे मन मोकळेपणाने बोलतात. त्यासाठी आईने सजग असणे महत्त्वाचे आहे.
पालकांनी मुलामुलीच्या वागणुकीत बदल समजून घेण्याची गरज आहे. शांत राहणे, तणावाच्या भीतीच्या छायेखाली वावरणे, विषय टाळणे, आंघोळीसाठी किंवा शौचास गेल्यानंतर जास्त वेळ घालवणे, दचकणे, झोपेत अस्वस्थ होणे अशी लक्षणे दिसल्यास मुलांबरोबर संवाद होणे अपेक्षित आहे. त्यासाठी आपण आधी पालकांचे समुपदेशन करणे गरजेचे आहे. वाईट घटना घडल्यास मुलांना दोष देऊन तुझंच चुकलं, तिथे जायची काय गरज होती असं बोलून मुलांचा हिरमोड करू नये. त्यामुळे मुले एकाकी पडतात, ज्यामुळे अत्याचार करणाऱ्याच्या बचावासाठी पोषक वातावरण निर्माण होते. पुरुषप्रधान संस्कृतीच्या प्रभावातून अशा घटनेमुळे मुलींचा दोष असल्याचा समज धोकादायक ठरतो. त्यामुळे मुलीच नाही तर आपल्या देशात लहान मुलेही लैंगिक छळाला बळी पडल्याची अनेक उदाहरणे आहेत. त्यामुळे कोणतीही व्यक्ती मुलाविषयी अवास्तव प्रेम दाखवत असेल, अतिरेकी अधिकार गाजवत असेल, गोड बोलत असेल, नियमबाह्य ममत्व दाखवत असेल तर प्रत्येकाने सावध राहणे गरजेचे ठरेल, तरच पुढचा धोका टळेल. असे म्हणतात, ज्या घरी मुलगी जन्मली तिच्या घरी लक्ष्मी आली. पण त्याच लक्ष्मीचे धिंडवडे निघताना पाहून अश्रूंना आवर घालता येईना. आज सरकारने लाडकी बहीण योजना राबवली आहे. खूपच स्तुत्य उपक्रम आहे. त्या माध्यमातून घराघरात आनंदाची ज्योत पेटली गेली तर अनेक बहिणींना आधाराचा हात मिळाला. त्याबद्दल सरकारचे खूप खूप आभार. आता मात्र मला सरकारला विनंती करायची आहे की त्याच लाडक्या बहिणीच्या सुरक्षिततेसाठी त्यांच्या मनाच्या बँकेत निर्धास्तपणाची पुंजी टाकावी, कारण हेच सुरक्षित कवच तिच्या सामर्थ्याची जाणीव करून देईल. सध्या मोबाईलवर चर्चा सुरू आहे की मेणबत्ती पेटवण्यापेक्षा अशा नराधमांना पेटवा, पण मेणबत्ती सुद्धा ती आहे आणि आता तिने सुद्धा ज्वलंत पेटण्यास सुरुवात केली आहे आधुनिक विचाराने, असा त्याचा सकारात्मक अर्थ अभिप्रेत होतो. जाता जाता एवढंच सांगतो की ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. इतिहास साक्ष आहे की स्त्रीने शत्रू तुडवला, लक्ष्मीबाईंनी झाशीचा किल्ला लढवला, जिजाऊने राजा छत्रपती घडवला, महाराणी ताराबाईंनी औरंगजेब रडवला, त्यामुळे कोणी स्वतःला दुबळे समजू नका, कारण पुरुषाला माहीत नसते की स्त्रीने त्याला जन्म देताना किती वेदना सहन केलेल्या आहेत, ती किती सामर्थ्यवान आहे. म्हणून फक्त डोळ्यातील नजरा पाहून काही वेडेवाकडे दिसले तर लगेचच वार करा, तरच हा वार म्हणजे मी शनिवार खऱ्या अर्थाने आनंददायी ठरेल. आपलाच आनंददायी शनिवार. धन्यवाद.